बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN News TV Degloor.
नमस्कार, आपण पाहत आहात NCN News TV. Degloor शहरात आज अतिवृष्टी व ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानीच्या विरोधात काँग्रेस पक्षाने काढलेला प्रचंड जनाक्रोश मोर्चा. देगलूरमध्ये माजी नगराध्यक्ष मुगलाजी शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने हजारोंच्या संख्येने नागरिक व शेतकऱ्यांसह जनाक्रोश मोर्चा काढला. हा मोर्चा शिवाजी महाराजांच्या पुतळा इप्पुरुजे इथून सुरुवात होऊन डेप्टी कलेक्टर कार्यालयापर्यंत गेला. मोर्चामध्ये शेतकरी आपली खराब झालेली पिकं, ट्रॅक्टर, बैलगाड्या घेऊन सहभागी झाले होते. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शेतकऱ्यांनी अतिवृष्टी व ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानीचे प्रत्यक्ष चित्र दाखवले. शेतकऱ्यांच्या वतीने सरकारकडे मुख्य मागणी करण्यात आली की अतिवृष्टीमुळे पिकं व घरे उद्ध्वस्त झाल्याने प्रति एकर किमान 2 लाख रुपयांचा नुकसान भरपाईचा मुआवजा द्यावा. तसेच वीज विभागाकडून नागरिकांना पाठवले जाणारे लेट बिल्स, तसेच नगरपालिकेत जन्म प्रमाणपत्र मिळवण्यासाठी होणारा विलंब, कर्मचाऱ्यांच्या कमतरतेसारखे मुद्दे देखील प्रशासनासमोर मांडण्यात आले. मोर्चानंतर शेतकऱ्यांच्या प्रतिनिधी मंडळाने डेप्टी कलेक्टर यांना निवेदन दिले. मात्र मागण्या तातडीने पूर्ण करण्याची हमी मिळाली नसल्याने माजी नगरसेवक मीरा मोयुद्दीन यांनी डेप्टी कलेक्टर कार्यालयासमोरच अनिश्चितकालीन भूक हडताल सुरू केली. त्यांनी स्पष्ट केले की मागण्या पूर्ण होईपर्यंत त्यांचे उपोषण सुरू राहील. दरम्यान, माजी नगराध्यक्ष मुगलाजी शिरशेटवार यांनी माध्यमांशी बोलताना इशारा दिला की जर सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे तत्काळ लक्ष दिले नाही, तर लवकरच देगलूरमध्ये रस्ता रोको आंदोलन उभारले जाईल. देगलूरमध्ये शेतकऱ्यांचा संघर्ष आता निर्णायक टप्प्यात पोहोचल्याचं स्पष्ट होत आहे. ही होती देगलूरमधील शेतकऱ्यांच्या आक्रोशाची मोठी बातमी. आणखी अपडेट्ससाठी पाहत रहा NCN News TV. जर तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
एकजुटीचा.
सबसे पहले मेरी हमारी मांगनी ये है शेतकरियों की तरफ से, शेख मजदूर की तरफ से और जो भी किसान भाई है उनके तरफ से, ये हमारा जनआक्रोश मोर्चा आज इसलिए निकाला गया है कि आज सरकार ने 85 रुपए गुंठा हमारे को डिक्लेयर किए, वो भी गुंठा गुंठा 85 रुपए। आज हमारा ठट्टा और मजाक किया गया। इसके विरोध में हमारे यहाँ कांग्रेस पार्टी की तरफ से ये भूमिका है, ये हमारी मांगनी है आज कि एकड़ ही कम से कम जो है ना शेतकरी का जो 100 टक्के नुकसान हुआ उनको 2 लाख रुपए देना चाहिए होगा। आज हमारी मांगनी 2 लाख रुपए की है। उसके बाद शेतकरियों का जो कर्ज है वो कर्ज की माफी होनी चाहिए और Degloor तालुका और Degloor शहर पूरी तरह एरिया में डिक्लेयर होना चाहिए। और जिस तरीके से MSEB office है Degloor तालुके की, Degloor शहर की, आज इसमें स्मार्ट मीटर के नाम पर उन्होंने लोगों की जो लूट की है, तो लोगों को जंपिंग के नाम पर किसी को 40,000 रुपये ला रहा, किसी को 50,000 ला रहा, किसी को 1 आदमी के 92,000 1 लाख रुपये ला रहा।
निवेदन दिए थे डिप्टी कलेक्टर ऑफिस को, तहसील ऑफिस को, कलेक्टर को। आज तक जो है ना, आज 30 तारीख है, आज तक हमारा कोई मांगनी हमारी या हमारे को कोई सरकार की तरफ से कोई आवाज़ नहीं आया अब तक। इसलिए जो है ना हम ये उपोषण की तैयारी करें और हम आज उपोषण को बैठने वाले हैं यहाँ पे।
ते आपण या ठिकाणी शिक्षकचे जिल्हा अध्यक्ष आहात. आज एक मोर्चा काढण्यात आलेला आहे शेतकऱ्यांबाबत, काय म्हणणार आपण याच्यात?
आजचा जो मोर्चा आहे तो शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्यांना योग्य त्यांना मदत मिळावी व तसेच लोकल Degloor शहरातील जे प्रश्न आहेत, एक MSEBचं मीटर बिल हा म्हणजे जम्पिंगच्या नावाखाली अक्षरशः ग्राहकांची लूट होत आहे. तसेच नगरपालिकेमधून लोकांना जे आवश्यक आहे जन्म प्रमाणपत्र, त्यासाठी जो त्रास होत आहे, हे सर्वासाठी या शासनाच्या विरोधामध्ये आज हा मोर्चा निघालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी व आमचे
या मोर्चामध्ये फक्त काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी दिसून येतात, शेतकरी का येत नाहीत? शेतकऱ्यांना आव्हान केलं नाही का?
शेतकरीच आहेत ना, पूर्ण काँग्रेस पक्षाच्या वतीनं काढलेला आहे, पण शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, शेतकरी पूर्ण सहभागी झालेले आहेत, गावातील शहरातील लोकसुद्धा ह्याच्यामध्ये सहभागी आहेत. या सर्वांचा प्रश्न आहे, एखाद्या पक्षाचा प्रश्न नाही आहे, हा समाजाचा प्रश्न आहे.
सरकारची आज विशेष बैठक आहे की कशा पद्धतीने लोकांना समाधानकारक अनुदान देण्याची आज 12 वाजता त्यांची बैठक आहे.
बरं, म्हणजे छान आहे. आम्ही काय मागतो बाबा की आमच्या जे शेतकऱ्यावर जो संकट आलेला आहे तो संकट कमी व्हावा आणि केलं तर त्यांचं स्वागत आहे.
आपल्यासोबत इतर मित्र पक्ष का नाहीत आज या मोर्चामध्ये?
आहेत, आमच्यासोबत पूर्ण आमची आघाडी आहे. आघाडी म्हणा, अजून दुसरे सुद्धा जे शेतकरी आहेत दुसऱ्या पक्षाचे असेल ते पण सहभागी आहेत. कारण हा मूळचा प्रश्न पार्टीचा प्रश्न नाही आहे, हा समाजाचा प्रश्न आहे.
कोल्हापूरच्या धर्तीवर म्हणजे एकीकडे शेतकऱ्यांची नुकसानी होते, जेव्हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये एवढाच पाऊस पडतो तेव्हा तेथील शेतकऱ्यांना वेगळी मदत दिली जाते. मग मराठवाड्यातला शेतकरी हा शेतकरी नव्हे का? जर आमचा प्रश्न आहे की पश्चिम महाराष्ट्राला एक न्याय आणि मराठवाड्याला दुसरा न्याय करत असाल तर मराठवाड्याचा आक्रोश तुम्हाला खुर्च्या खाली करेपर्यंत गप बसणार नाही. त्यामुळं सांगली आणि कोल्हापूरच्या धर्तीवर शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यामुळं शेतीवर अवलंबून असणारे जे काही कष्टकरी शेतमजूर आहेत त्यांचीसुद्धा मजुरी गेलेली आहे. त्यामुळं शेतमजुरांनासुद्धा शेतकऱ्यांप्रमाणे नुकसान भरपाई दिली पाहिजे.
सध्याची अशी बातमी आहे की धाराशिवमध्ये 27 शेतकऱ्यांना बँकेकडून कर्जफेडी करण्यासाठी नोटीस आलेली.
नोटीस आलेले आहेत. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा पत्रकार बांधवांनी विचारलेला आहे की आमची रास्त मागणी याच्यातली प्रमुख मागणी आहे की तात्काळ निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने फडणवीस म्हणाले की तुमचा सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करण्याची ही योग्य वेळ आहे. त्यामुळं आत्ता तात्काळ कर्जमाफी करून शेतकऱ्यांना आता दिलासा देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी आणि अत्यंत महत्त्वाचं आहे 2023-24चा विमासुद्धा शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि 2024-25चा विमा तात्काळ देणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर MSCBची होणारी जी लूट आहे ती MSCBकडून होणारी सर्वसामान्य नागरिकाची लूट तात्काळ थांबवली पाहिजे.
या ठिकाणी माजी नगरसेवक महमूदभाई या मोर्चामध्ये सामील झाले आहेत. काय म्हणणार साहेब, कशा पद्धतीने हा मोर्चा काढण्यात आला?
संपूर्ण महाराष्ट्रात या यंदाच्या वर्षी निसर्ग हा नाराज होऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा धोधोकार होऊन शेतकरी कष्टकरी हा अत्यंत काळजीपूर्वक अत्यंत दृष्टीने बिकट झालेला आहे. काही शेतकरी आत्महत्या पण केलेल्या आहेत. या महाराष्ट्र सरकारला आमची विनंती आहे की या संपूर्ण महाराष्ट्राला सरसकट ओला दुष्काळ करून कष्टकरी शेतमजूर सगळ्यांना मदत करून या महाराष्ट्राचा गौरव उंचवण्यात यावा, ही मी महाराष्ट्र सरकारला विनंती करतो.
आहे. आणि यासाठी आम्ही आज Degloor तालुका काँग्रेसच्या वतीनं हा मोर्चा, प्रचंड असा मोर्चा सरकारच्या माध्यमातून, कलेक्टरच्या माध्यमातून सरकारला निवेदन देऊन इथल्या जागा करण्याचं काम आज आहे. सर्व इथला नडलेला अडलेला सर्व घटक या प्रभावी झालेले आहेत, त्यामुळे आमचा हा मोर्चा असणार आहे.
शेतकऱ्यांसाठी सरकारनं 8,500 रुपये हेक्टरी अनुदान देण्याचा
हे तुटपुंजी रक्कम आहे, कमीत कमी 1 लाख रुपये हेक्टरी मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण काय सर्व उद्ध्वस्त झालं असताना 8,000 रुपये फार तुटपुंजी रक्कम होते. त्यासाठी सरकारला ती जाणीव करून देण्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे.